राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. त्यावेळी विरोधकांचे एक एक मुद्दे खोडून काढत त्यांनी अपप्रचारावर ताशेरे ओढले. मी राज्याच्या विकासावर बोलतोय, राज्याच्या हिताची कामं करण्यावर आमचा जोर आहे, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा आज परळीमध्ये आहे. या यात्रेपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी विरोधकांचे एक एक मुद्दे खोडून काढत त्यांनी अपप्रचारावर ताशेरे ओढले. निवडणूक जसजशी जवळ यायला लागली आहे तसतसे विरोधक खोट्या बातम्या पसरवत आहे. ही कंपनी राज्याबाहेर जाणार, ती कंपनी राज्याबाहेर जाणार असा अपप्रचार करणं सुरू आहे. पण मला सांगा, तुम्ही टीव्हीवरील बातम्या पाहता, महाराष्ट्रात किती नव्या कंपन्या गुंतवणूक करत आहे हे त्या बातम्यांमधून सगळ्यांनाच समजतं. त्यामुळे विरोधकांच्या दाव्याला काही अर्थच नाही. निवडणुकीच्या तोंडावर हे असले आरोप सुरू आहे, असं म्हणत अजित पवारांनी विरोधकांना तोंडघशी पाडलं. अजितदादा पुढे म्हणाले, दोन दिवसांआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील विकास कामांचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन केलं. बंगळुरूची किर्लोस्कर टोयोटा कंपनी महाराष्ट्रात विस्तार करत आहे. संभाजीनगरला त्यांचा नवीन कारखाना उघडत आहे. आपल्याकडे जे एस डब्ल्यू ही कंपनी चाळीस हजार कोटींची गुंतवणूक करत आहे. अमरावतीला त्यांच्या कामाचं भूमिपूजन झालंय. जे बातम्या पाहतात त्यांना हे सगळं कळतं, पण तरीही कुठलाच मुद्दा नसल्यानं विरोधक आरोप करत सुटले आहे, असं म्हणत अजितदादांनी नाराजी व्यक्त केली. निवडणुकांच्या पुढे विरोधकांकडून आरोप होत आहे. नवीन नवीन उद्योग आपल्याकडे येत आहे. अनेक ठिकाणी राज्यामध्ये गुंतवणूक होत आहे. मुद्दे कुठले नाहीत म्हणून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न होतोय. गुंतवणूकदारांना सवलती दिल्या जात आहे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. लाडकी बहीण योजनेलाही अजितदादांनी हात घातला. ते म्हणाले, कालच्या कॅबिनेटमध्ये दोन हजार पाचशे कोटी मंजूर झाले. लाडकी बहीण योजनेवर विरोधकांकडून अनेक आरोप केले जात आहेत, अफवा उठवण्यात येत आहेत. आलेले पैसे लवकर काढून घ्या, नाही तर ते परत जातील, असं काही बाई म्हणत आहेत. काहींनी तर आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ही योजना बंद करू असंही म्हणून टाकलं. पण ही योजना महिलांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय झाली आणि ती बंद होऊ देणार नाही, असं अजित पवारांनी स्पष्ट केले. राज्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत. मी विकासाबद्दल बोलतोय, कोण काय बोलतं त्यावर मी बोलत नाही. मी काल भाषणात एकदाही विरोधकांवर टीका केलेली नाही. मी राज्याच्या विकासावर बोलतोय, राज्याच्या हिताची कामं करण्यावर आमचा जोर आहे, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं.